नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्या मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत विद्यार्थ्यांशी निगडीत असलेल्या एका महत्त्वाच्या योजनेबाबत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेबाबत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना कुणाशी निगडीत आहे, तिचा लाभ किती लोकांना होतो, किती विद्यार्थ्यांना होतो, किती विद्यार्थ्यांचं जीवनमान किंवा विद्यार्थी जीवन त्यावर अवलंबून आहे, या सगळ्याच गोष्टींचा उहापोह आज आपण करणार आहोत. कारण उहापोह करण्यामागचं कारण असं आहे की सध्या शैक्षणिक वर्ष संपत आलंय, तरी देखील सुमारे 54,000 विद्यार्थ्यांनी अर्ज केले त्या योजनेसाठी. त्यासाठी 250 कोटींची तरतूद आहे जवळपास, पण या योजनेवर फक्त आतापर्यंत 83 कोटीच सरकारने वळवले, बाकीच्या विद्यार्थ्यांना तर निधी मिळालेला नाही. आता हा का मिळालेला नाही, ही इतर जे कोटी रक्कम आकड्यामध्ये आहे ही कुठं वळवली गेली, इतर योजनांसाठी वळवली गेली का, या योजनेमध्ये नेमकं गौड बंगाल काय आहे, या सगळ्याच प्रश्नांचा उहापोह आपण या विषयातले जाणकार आणि राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार धनाजीराव कांबळे यांच्याकडून करून घेणार आहोत. धनाजीराव, या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आम्हाला सांगा, ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना नेमकी आहे काय?
खरं म्हणजे आपण पहिल्यांदा या योजनेचं खरं तर स्वागत करायला पाहिजे, कारण आपण जर बघितलं तर शिक्षण घेणारी मुलं म्हणजे शिक्षण घेऊन 10वी 12वी शिक्षण घेऊन बाहेर पडणारी मुलं आणि आज आपण पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेऊन बाहेर पडणारी मुलं आपण जर बघितली तर विद्यापीठांमधून आणि महाविद्यालयांमधून बेरोजगारांच्या फौजाच्या फौजा बाहेर पडायला लागलेल्या आहेत. म्हणजे सरकारकडे त्यांच्या हाताला काम देण्यासाठी काही उपक्रम किंवा काही योजना काही नाही. सरकार काही या सगळ्यांना रोजगार देऊ शकत नाही, पण किमान सरकारने या सगळ्यांच्या शिक्षणाची तरी व्यवस्था केली पाहिजे. विशेषतः जी मुलं ग्रामीण भागातून येतात, जी मुलं झोपडपट्ट्यांमधून येतात, जी भागामधून येतात, जी मुलं डोंगराळ भागांमधून येतात आणि विशेषतः जी मुलं बौद्ध समाजातले आहेत किंवा दलित समाजातले आहेत, SC समाजातले आहेत, त्यांच्याकडे खूपच संघर्ष करून त्यांना शिक्षण घ्यावं लागतं. अशा वेळेला ना त्यांना राहण्याची व्यवस्था असते, ना त्यांच्या खाण्याची व्यवस्था असते, ना त्यांना शैक्षणिक सुविधा किंवा शैक्षणिक साहित्य घेण्याची त्यांची ऐपत असते. आर्थिकदृष्ट्या खूपच खचलेले असे हे लोक असतात. सामाजिकदृष्ट्या बाबासाहेबांच्या मुळे आणि शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा बाबासाहेबांच्या मुळे आता परिवर्तन होत असलं, बदल होत असले तरी सुद्धा अजून सुद्धा हा जो दुर्लक्षित समूह आहे तो अजून विकासाच्या मुख्य प्रवाहापासून कोसो दूर आहे. तो अजून सुद्धा विकासाच्या मुख्य प्रवाहात आलाय अशी काही परिस्थिती आपल्याला दिसत नाही. तर आपण हा जो विषय निवडलाय तो खूप महत्वाचा विषय आहे. या विषयासंदर्भात आपण सुरुवातीला मला असं वाटतंय की ही योजना काय नेमकी आहे ते आपण समजून घ्या, या आपल्या प्रेक्षकांना समजून देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही महाराष्ट्र सरकारनं साधारण 2016-17 मध्ये सुरू केली.
ही योजना यासाठी सुरू केली की शैक्षणिकदृष्ट्या ज्या मुलांना शिक्षण सुविधा घेणं शक्य नाही किंवा शिक्षण घेताना अडचणी येतात, अशा विद्यार्थ्यांना त्यासाठी थोडा हातभार लागावा यासाठी ही सरकारने योजना सुरू केली. साधारण 11वी, 12वी आणि त्यानंतर जे व्यावसायिक किंवा बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम जे आहेत, ज्याला विद्यार्थी प्रवेश घेतात पण त्याच्यानंतर त्यांची सुविधा, राहण्याची सोय होत नाही कुठे, किंवा त्यांना बाहेरच्या शहरात जाऊन तिकडे राहणं, तिकडे खाणं हे सगळं करणं शक्य होत नाही. अशा मुलांना शासकीय वसतिगृह जे आहेत, समाज कल्याणच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं शासकीय वसतिगृह चालवली जातात, पण त्या शासकीय वसतिगृहांमध्ये सगळ्याच मुलांना ऍडमिशन मिळतं असं नाही. मग जी मुलं शासकीय वसतिगृहांमध्ये प्रवेश मिळत नाही किंवा त्या महाविद्यालयात जिथं त्यांनी ऍडमिशन घेतले तिथं प्रवेश मिळत नाही, ऍडमिशन घेतले तिथं वसतिगृह मिळत नाही, अशा मुलांनी राहायचं कुठं किंवा त्यांनी खायचं काय, असा प्रश्न निर्माण होतो. त्यावेळेला मग सरकारनं असा विचार केला की ज्या मुलांना शासकीय वसतिगृह मिळत नाही किंवा ज्यांना महाविद्यालयाचं पण वसतिगृह मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांनी भाड्याने बाहेर रूम घेऊन राहावं, त्यांच्या राहण्याचा, खाण्याचा आणि इतर शैक्षणिक सुविधांचा खर्च सरकार देईल, अशी ही योजना खरं तर आहे. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून सरकार डायरेक्ट ह्या मुलांच्या खात्यावरती काही रक्कम दोन टप्प्यांमध्ये पाठवतं. आणि <clears throat> 2018-19चा जर आपण विचार केला, म्हणजे या योजनेला प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. 2018-19 मध्ये आपण विचार केला तर साधारण 35,000 विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. म्हणजे साधारण सरकारने 117 कोटी रुपये या योजनेसाठी 2018-19 मध्ये खर्च केले होते.
हो हो.
आता या योजनेत सहभागी व्हायचं किंवा या योजनेचा लाभ घ्यायचा तर मग काय अटी आहेत?
बरोबर.
तर या योजनेसाठी काही <clears throat> 10वी, 12वी आणि पदवी, पदविका याच्यामध्ये आपण प्रवेश घेताना साधारण 60% जास्त गुण मिळवणं त्यांना आवश्यक आहे, म्हणजे त्यांना यात सहभागी होता येईल. आणि दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्यांना 50% गुण असेल तरी चालतं. आणि विद्यार्थ्यांचं पालकांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असायला हवं. त्यानंतर विद्यार्थी बाहेरगावी राहून शिकणारा असायला हवा. तो त्याच्याच गावात असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यानंतर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या अर्जांची छाननी करून जे पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर विद्यार्थ्यांचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डशी जोडलं गेलेलं असलं पाहिजे. त्यानंतर सामाजिक न्याय विभागाची जी वसतिगृह आहेत त्या वसतिगृहांमध्ये प्रवेश घेतलेला नसला पाहिजे किंवा तिथं लाभ घेतलेला नसला पाहिजे. अशा पद्धतीच्या काही अटी आहेत. त्यानंतर आपण जर ह्या योजनेचे उद्दिष्ट आपण जर बघितली तर स्वाधार योजनेचा लाभ महाराष्ट्रातील ज्यांची आर्थिक परिस्थिती दुर्बल आहे किंवा परिस्थिती नाजूक आहे, कमकुवत आहे, अशा गरीब विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो.
या योजनेत लाभ घेण्यासाठी याआधी ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करावा लागत होता.
हं, हं.
2024-25 पासून समाज कल्याण विभागानं ही अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं केलेली आहे.
हं.
तो एक चांगला बेनिफिट आपल्याला म्हणता येईल.
हं.
त्यामुळं बऱ्याचशा मुलांना त्यात सहभागी होण्याची संधी मिळेल.
हं.
साधारणतः अनुसूचित जाती, नवबौद्ध किंवा बौद्ध समाजातील विद्यार्थी या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात.
हं, हं.
त्यानंतर डिप्लोमा किंवा नॉन प्रोफेशनल कोर्स जर असतील तर त्यासाठीही तुम्हाला इथून काही अनुदान किंवा शिष्यवृत्ती दिली जाऊ शकते.
हं, हं.
त्यानंतर हे खूप त्यांनी महत्वाचं टाकलंय की सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहात प्रवेश जर मिळाला नाही तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल.
हं, हं.
कारण या ठिकाणी तुम्हाला राहणं, खाणं आणि तुमच्या इतर शैक्षणिक ज्या गरजा आहेत त्याच्यासाठी तुम्हाला इथं शिष्यवृत्ती स्वरूपात हे अनुदान दिलं जातं आणि ते थेट त्या विद्यार्थ्याच्या बँक खात्यात दिलं जातं.
हं. हं. बरोबर.
हे खरं तर म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळ्या रक्कम आहे.
हं.
म्हणजे साधारण 51,000 रुपये दोन हप्त्यांमध्ये दिले जातात. पण समजा तालुका स्तरावरचा, आता या वर्षीपासून त्यांनी तालुका स्तरावरच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश यामध्ये केला आहे.
हो.
आधी फक्त महानगरपालिका म्हणजे जिल्हा स्तरावरच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना होती.
हं, हं.
या वर्षीपासून त्यांनी तालुका स्तरावरील विद्यार्थ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ द्यायचा ठरवलेला आहे.
हं.
त्यामुळे तालुका स्तरावर जी मुलं या योजनेचा लाभ घेतील त्यांना साधारणतः वर्षाला 38,000 रुपये.
हं. हं.
त्यानंतर अ वर्ग महापालिकेच्या क्षेत्रात जर ते शिकत असतील तर त्यांना 60,000 रुपये. ब आणि क वर्ग महापालिका क्षेत्रात ते जर शिकत असतील तर 51,000 रुपये आणि ड वर्ग महापालिका क्षेत्रात ते जर शिकत असतील तर 43,000 रुपये असा त्यांनी स्लॅब ठरवलेला आहे.
हं. हं.
त्यानुसार ते विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतात.
हं, हं.
तर आपण जर तुम्ही जो म्हणताय की हा जो योजना आहे ती खूप चांगली आहे.
हं, हं.
खरं तर सगळ्याच योजना चांगल्या असतात, फक्त ते राबवणारे लोक जे आहेत ते चांगले असणं खूप आवश्यक असतं.
हं, हं.
नाहीतर योजना चांगलीच असते, फक्त ती लाभार्थी जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
चांगलीच असते. हो.
आणि ती योजना पोहोचवण्याची जबाबदारी ज्या विभागावर असते किंवा ज्या अधिकाऱ्यांवर असते त्यांनी ती पारदर्शकपणे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक असतं.
हं.
नाहीतर सरकार भरमसाठ कोट्यावधींमध्ये, कोटींमध्ये निधी देतं, पण तो निधी खालीपर्यंत पोहोचत नाही, अशा आतापर्यंतची आपला सगळा इतिहास आहे.
हं, हं.
म्हणजे आपण शेतकऱ्यांचं बघितलं तर शेतकऱ्यांना सुद्धा तिकडनं मंजूर झालेला केंद्र सरकारकडनं हा खालीपर्यंत ते आलं पाहिजे.
आणि वेळेत मिळाली पाहिजे सगळं.
तर आता आपण जर बघितलं, मगाशी तुम्ही म्हणालात तसं 2024-25चा जर आपण विचार केला तर 2024-25 मध्ये 15 जानेवारी पर्यंत 54,000 विद्यार्थ्यांनी या स्वाधार योजनेसाठी अर्ज केलाय.
हं. हं. हं.
पण आता तुम्ही म्हणालात मगाशी त्याचप्रमाणे आता शैक्षणिक वर्ष संपायला आलं तरी सुद्धा या मुलांना ही रक्कम मिळालेली नाही.
हम्म, हम्म,
मग आता हे जे ग्रामीण भागातले किंवा डोंगराळ भागातले, दुर्गम भागातले हे जे बौद्ध किंवा दलित विद्यार्थी आहेत, तर ह्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर जर तुम्ही पैसे देणार असाल तर मग त्यांनी शैक्षणिक वर्ष सुरू असताना कसं जगायचं किंवा कसा त्यांनी अभ्यास करायचा, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं राहील, मग त्या अभ्यासाकडे लक्ष देतील का त्यांच्या राहण्या खाण्याकडे लक्ष देतील, किंवा ते जिथं कुठं भाड्याने राहत असतील त्यांचं भाडं कसं देतील, याचा विचार खरं तर शासनानं आणि ही योजना राबवणाऱ्या समाज कल्याण विभागानं करायला हवा.
हम्म. हो हो. हम्म, हो. हम्म, हम्म, हम्म,
कारण तो जर विचार आपण केला नाही तर बऱ्याचशा आता माझ्या माझ्या माहितीमध्ये असं आलंय की मी जी माहिती घेतली त्यानुसार आता आपण 2024-25 चा विचार करतोय, तर
हम्म, हम्म, हम्म,
2022-23च्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळालेलं नाही, माहिती मिळालेली आहे. म्हणजे ही योजना कितीही चांगली असली तरी जर विद्यार्थ्यांना त्याचे जर लाभच, म्हणजे फक्त घोषणाच करत असू आपण आणि त्यांना लाभच मिळणार नसेल तर ती योजना कितीही चांगली असून त्याचा काही उपयोग नाही ना.
हम्म, हम्म, हम्म. नाही होणार. हम्म, खरं आहे.
त्यामुळे खरं तर सरकारनं योजना चांगली असली तरी ती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळणं आवश्यक आहे. म्हणून तो वेळच्या वेळी निधी मंजूर करणं आणि तो विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यावर जमा करणं आवश्यक आहे. नाहीतर मग विद्यार्थ्यांना आता माझ्याकडे मराठवाड्यातली आकडेवारी अशी आहे की मराठवाड्यामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांना या वर्षाच्या शैक्षणिक वर्षासाठी दुसऱ्याकडून पैसे उसने घ्यावे लागतात आणि मग तो मुलगा त्या शहरामध्ये तिथं राहतो, त्याचं जेवण खाणं राहणं सगळं खर्च करतो आणि मग हे जेव्हा केव्हा पैसे मिळतील तेव्हा तो त्याला परत करतो.
हम्म, हम्म.
असंच जर करावं लागणार असेल तर मग या योजनेचा जो उद्देश होता तो सफल होत नाही ना. त्यामुळे सरकारनं खरं तर ही योजना राबवणारा जो विभाग आहे त्या विभागाकडे याचा खरं तर आढावा घेतला पाहिजे की 2021, 22, 23, 24 आता आणि आता आपण 25 मध्ये, तर या वर्षांमध्ये किती लोकांनी आपल्याकडे नोंदणी केली, त्यानंतर किती विद्यार्थी आपल्याकडे पात्र ठरले आणि किती विद्यार्थ्यांना आपण त्यांचा जो काही हिस्सा किंवा शिष्यवृत्ती आहे ती आपण जमा केली, याचा खरं तर एकदा आढावा घेतला पाहिजे.
खरं आहे, खरं आहे. हम्म, हम्म.
तसं केल्यानंतरच आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की नेमकं ही योजना फायद्याची आहे का तोट्याची आहे. कारण सरकार नेहमी काय करतं, <clears throat> सरकार नेहमी लोकप्रिय घोषणा करतं, लोकप्रिय घोषणा करतो, लोकप्रिय योजना आणतं, त्यातून ते त्यांच्या मतांची बेरीज करून ठेवतं, पण प्रत्यक्षात ज्यांच्यासाठी ते केलं त्यांना ते मिळत नाही.
खरं आहे. हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे आता आपण शिक्षणाचा विचार करतोय, पण आता आपण जर लाडक्या बहिणीचा विचार केला तर आता लाडक्या बहिणींची काय अवस्था आहे?
हम्म, हम्म.
म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला मतं दिली, आम्हाला 1500 रुपये मिळतील, 2100 रुपये मिळतील म्हणून, त्यातल्या आता 50-60% ज्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्या आता अपात्र ठरत आहेत.
<chuckles> हम्म,
मग ज्या 50-60% ज्या महिलांनी, लाडक्या बहिणींनी मतदान केलं आम्हाला पैसे मिळतील या आशेवर, त्या 60-70% महिला आता लाडक्या बहिणी पुढच्या निवडणुकांमध्ये यांना मतदान करणार नाही.
हं, हं.
कारण कुणीही कितीही तुमच्या जवळचं असलं, कितीही तुमच्या बाजूचं, तुमच्या विचारांचं असलं, तरी ती आर्थिक गोष्ट जेव्हा येते तेव्हा जेव्हा समोरच्या व्यक्तीला लक्षात येतं की आपली फसवणूक झालीये, तेव्हा ती माणसं तुमच्यासोबत राहत नाहीत.
नाही. हं.
हे खरं तर राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं.
म्हणजे ही जी मुलं आहेत, ही ज्या मुलांसाठी आपण ही स्वाधार योजना राबवतो, त्या मुलांना आपण त्या योजनेचा लाभ देतो म्हणजे त्यांच्या पालकांना किंवा त्यांच्या घरातल्या लोकांनाही याची कल्पना असते की या सरकारनं आमच्या मुलांसाठी ही योजना राबवली, पण त्या योजनेचे पैसे आमच्या मुलांच्या खात्यावर आलेच नाही, तर त्या ज्या कुटुंबांमध्ये ती योजना गेली त्या कुटुंबातले त्यांचे आई वडील, त्यांचे पालक हे सरकारकडे किंवा ज्या विभागाकडनं ही योजना राबवली जाते त्यांच्याकडे काय काय म्हणून ते परत अप्रोच होतील किंवा काय म्हणून त्यांनी त्यांच्याकडे परत जावं, हा खरं तर प्रश्न आहे ना.
हं. हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे आपण जसं म्हणतो की <clears throat> कोट्यावधी रुपयांचा निधी दिला जातो, म्हणजे इतका की साधारण आपण जर आता 2024-25चा जरी विचार केला तरी 54,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली 15 जानेवारीपर्यंत.
बरं. हं, हं, हं. हं.
ह्याच्यासाठी 250 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यातले सरकारकडून फक्त 83 कोटी रुपये या योजनेसाठी देण्यात आले आहेत. म्हणजे साधारण <clears throat> ह्या 54,000 मुलांचा जर आपण विचार केला तर यांच्यासाठी 262 कोटींची गरज आहे आणि यांनी निधीची तरतूद केली 250 कोटींची, त्यातले दिलेत फक्त 83 कोटी, म्हणजे साधारण 167 कोटी रुपये अजून मिळालेच नाहीत.
हो, हो. हं. हं, हं, हं.
मग आपण ही योजना पुढे कशी घेऊन जाणार?
काढलेच नाहीयेत. हां.
ही योजना पुढे घेऊन जायची असेल तर त्या योजनेसाठीची तरतूद आपण आधीच करून ठेवायला हवी होती ना.
हं, हं, हं.
तर ती तशी केली असेल तर मग ती दुसरीकडे कुठेतरी वळवली गेली असणार, त्यामुळे या पोरांना पैसे मिळाले नाहीत.
हं, हं. हं.
तर याचा कधीतरी सरकारनं विचार केला पाहिजे, त्या सामाजिक न्याय विभागाने विचार केला पाहिजे की आपण योजना राबवली खरी, पण ती योजना त्याचा लाभ आपण त्या विद्यार्थ्यांना देऊ शकत नसू तर नुसत्या आपल्या लोकप्रिय घोषणा करून काही उपयोग होणार नाही, असं मला वाटतं.
हं, हं. हं. होणार नाही. खरंय, खरंय. अगदी अगदी महत्वाचं बोलताय, की फक्त घोषणा करून कुठल्याही योजनांची उपयोग नाही. त्यामध्ये आपल्याला निधी पुरवता येतोय का? हे सगळ्यात पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. किंवा कुठल्याही घरामध्ये सर्वसामान्य माणूस किंवा कोणतीही व्यक्ती पहिल्यांदा घरात काय पाहतं, आधी जे हप्ते सुरू आहेत ते व्यवस्थित जातायत ना?
हो,
ते व्यवस्थित जात असतील तर दुसरी माणूस नवीन वस्तू घेतो किंवा नवीन काही खरेदी करतो.
बरोबर.
पण आधीचच बोंब असेल, आधीचच हे हप्ते भरण्यात तर नवीन घेत नाही.
बरोबर.
सरकारने हेच करायला पाहिजे, सरकार चालवताना किंवा राज्य चालवताना.
हो.
मुळात जर आधीच्या आपल्या योजना आहेत आणि ज्या अत्यंत निकडीच्या आहेत, गरजेच्या आहेत, त्याच्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं जीवनमान सुधारणार आहे, उंचावणार आहे, त्यावर पहिल्यांदा लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यावर निधी दिला पाहिजे. नवनवीन योजना केवळ लोकप्रिय घोषणा करून त्याचा उपयोग नाही. हे सतत म्हणजे प्रत्येक अलीकडच्या पूर्वीच्या काळी असं फारसं दिसायचं नाही. अलीकडच्या काळात हे जरा जास्त वाढलंय का, की प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक योजनेचा फक्त राजकीय लाभासाठीच दृष्टिकोन ठेवायचा त्याच्यावर?
आता हल्लीच्या हल्ली ते वाढलंय असं म्हणायला हरकत नाही. कारण आजकाल काय झालंय, तुम्हाला काही आमिष दाखवल्याशिवाय तुम्ही त्यांच्या बाजूनी वोटिंग करत नाही ना.
हं,
त्यामुळे मग तुम्हाला आमिष दाखवणं, तुम्हाला काही वस्तू गिफ्ट देणं, ह्या योजना म्हणजे त्याचाच एक भाग आहे.
हं, हं, हं,
म्हणजे योजना आपण किती विकासासाठी वगैरे म्हणत असलो तरी योजना ही तुम्हाला आकर्षित करण्यासाठीच असते.
हं, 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 हं,
त्यामुळे हे प्रमाण अलीकडच्या काळात वाढलंय आणि अशा काळात वाढलंय ज्या काळात जे लोक बोलतात की हे जे काय खिरापत वाटण्याच्या ज्या गोष्टी आहेत किंवा रेवडी पद्धत जी आहे ही पद्धत बंद झाली पाहिजे, ही पद्धत योग्य नाही किंवा मोफत धान्य देणं लोकांना योग्य नाही, त्यांना आळशी बनवणं किंवा त्यांना कमकुवत करणं आहे, असं जे लोक बोलतात तेच लोक ह्या योजना राबवतात.
हं, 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 हं,
हा खरं तर विरोधाभास आहे.
हं, हं, हं. विरोधाभास आहे. नाही, खरं आहे. हा अगदीच विरोधाभास आहे धनाजीराव, अगदी बरोबर आहे. पण ही ज्या विद्यार्थ्यांसाठी आहे ते विद्यार्थी मुळातच नवबौद्ध घटकातील आहेत, अनुसूचित जाती समाजातील आहेत, म्हणजेच आर्थिक दुर्बल आहेत, ज्यांना खरोखर या अशा योजनांची गरज आहे. खरोखर शिक्षण ज्या वेळेला सुरू असताना त्या निधीची राहण्यासाठी निर्वाह भत्ता म्हणून या निधीची गरज असते आणि नेमकी त्यावेळेला जर हा निधी मिळाला नाही तर त्यांचं शिक्षण अर्ध्यावरती सोडण्याची वेळ येऊ शकते, अर्धवटही राहू शकतं. याचंही भान सरकारला नाही. अशा ही समजा योजना सोडली तर अशा इतर काही योजना आहेत का विद्यार्थ्यांना की ज्यांचा हातभार मुलांना मिळवता येऊ शकतो, घेता येऊ शकतो?
विद्यार्थ्यांसाठी भारत सरकारची शिष्यवृत्ती योजना पण आहे किंवा आता जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेतात त्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षण योजना सुद्धा आहे.
हं,
आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या शैक्षणिक योजना राबवल्या जातात, त्या खूप चांगल्या आहेत.
हं, हं,
खरं तर त्या योजनांचा खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत लाभ जे आहे तो दिला गेला पाहिजे.
हं, हं,
पण सरकार नेहमी <clears throat> जिथं आपल्याला फायदा आहे तिथंच पैसे घालतं.
हं, हं,
त्यामुळं ज्या योजनेसाठी जो निधी राखून ठेवलेला असतो त्यातला काही निधी हा इतरत्र वळवला जातो. म्हणजे आपण आता महाराष्ट्र सरकारचा विचार करत असताना आपण जर गेल्या निवडणुकांचा आपण जर विचार केला तर कर्नाटक सरकारनं
हं,
ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये 14,000 कोटींचा दलितांसाठी असलेला निधी इतरत्र वळवला.
हं, हं. बापरे!
14,000 कोटींचा निधी वळवला.
हं,
असं आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात होतं.
हं, हं,
म्हणजे बऱ्याचशा वेळेला तुमच्याकडे दलित सुधार योजना, दलित वस्ती सुधार योजना असते.
हं,
तर त्याच्यासाठी जो निधी असतो तो निधी पण कधी कधी दुसऱ्या कारणासाठी वापरला जातो. त्यामुळं कोणत्या समाजाचा दबाव जास्त आहे, कोणता समाज गट जास्त दबाव टाकतो, त्या समाजाचा पहिल्यांदा प्रश्न सोडवा असं म्हणून सरकार वेळोवेळी दलितांसाठी असलेला निधी हा दुसरीकडे ट्रान्सफर करतो. खरं तर ज्याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे त्यांच्याचसाठी तो निधी वापरला गेला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. हा, त्याच्यासाठी खरं तर जे दलितांचे पुढारी स्वतःला जे म्हणतात त्या सगळ्या लोकांनी खरं तर अशा वेळेला सरकारवरती दबाव आणून सांगितलं पाहिजे की दलितांच्यासाठी किंवा मागासवर्गीयांसाठी जो निधी राखून ठेवलेला आहे सरकारनं, तर तो निधी हा त्यांच्यासाठीच खर्च होईल, याच्यासाठी दबाव टाकण्याची आवश्यकता आहे. म्हणजे तुम्ही जर सरकारवरती दबाव टाकला नाही तर सरकार काही करणार नाही. म्हणजे जसं आपण म्हणतो की रडणाऱ्या बाळाकडे आई जास्त लक्ष देते, तसं हे जोपर्यंत ओरडणार नाही, दबाव टाकणार नाही, तोपर्यंत सरकारला असं असं वाटायला लागेल की ठीक आहे, सब चलता है, सब चलता है. असं जर आपण त्यांना एक इशारा दिला, सब चलता है असा, तर मग ते तुम्हाला गृहीत धरायला लागतील. तर तसं करणं योग्य राहणार नाही.
त्याच त्याच मुद्द्यावरती मी विचारणार होतो की इतकं सगळं फक्त एक 2-4 दिवसांपूर्वी बातम्या एक दोन ठिकाणी येऊन गेल्या की असा निधी मिळालेला नाही, असा निधी प्रलंबित आहे वगैरे वगैरे. त्याच्यावर ना कुठल्या विद्यार्थी संघटनेने भाष्य केलंय, ना कुठल्या पक्षांनी किंवा कुठल्या दलित संघटनांनी त्यावरती भाष्य केलंय किंवा पुढची काय प्रक्रिया होईल किंवा आम्ही कुणाच्या पाठीशी आहोत नाही आहोत, यावर आपण आवाज उठवू नाही उठवू, या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत ना. तुम्ही म्हणता अगदी बरोबर आहे की अशाच वेळेला संघटनांची गरज असते, विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभ्या राहायला पाहिजे. मग त्या का बोललेल्या नाहीत की त्यांच्यापर्यंत विषयच कळलेला नाही अजून?
नाही, बऱ्याचशा <clears throat> वेळेला काय होतं की एखादा विषय खालीपर्यंत पोहोचू द्यायचा का नाही हेही ठरवणारी एक व्यवस्था असते.
हम्म हम्म.
त्यामुळे तो खाली विषयच जात नाही, त्यामुळे लोकांना विषयच कळत नाही की असा काही प्रश्न निर्माण झालेला आहे.
बर.
तो निर्माण झाला आहे हा प्रश्न जेव्हा लक्षात येईल तेव्हा मग विद्यार्थी संघटना समोर येतील, काही दलितांचे नेते समोर येतील आणि मग ते म्हणतील सरकारला की याच्या संदर्भात तुम्ही काहीतरी करा.
हम्म हम्म हम्म
पण आता सध्या तरी असं काही झालंय असं मला काही कुठं वाचनात आलेलं नाही किंवा मी कुठं बघितलं पण नाही.
हम्म हम्म
पण खरं तर हे विद्यार्थी संघटनांनी हा प्रश्न उचलून धरायला पाहिजे. तसंच तो या समाजासाठी जे लोक काम करतात, जे नेते म्हणून स्वतःला घेतात, त्या लोकांनी सुद्धा यावरती आवाज उठवणं आवश्यक आहे.
हम्म
त्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणार नाही.
हम्म हम्म
म्हणजे जर शैक्षणिक वर्ष संपायला आला असताना सुद्धा जर विद्यार्थ्यांना पैसे मिळालेले नसतील तर ते कसे राहत असतील विद्यार्थी, याचा किमान ज्या लोकांकडे तो म्हणजे ती योजना रन करण्यासाठी ज्यांच्याकडे अथॉरिटी आहे त्यांनी कधीतरी त्याचा विचार करायला पाहिजे की जर आपण हे पैसे विद्यार्थ्याच्या खात्यावर पाठवले नाही तर तो विद्यार्थी जिथं कुठं भाड्याने राहत असेल तर त्याचा घरमालक काय म्हणत असेल?
हम्म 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 हम्म.
किंवा जिथं त्यांनी मेस लावली असेल, जिथं तो जेवण करत असेल, त्याचं भाडं, त्याचं मेसचं पैसे दिले नसतील तर तो माणूस त्याला जेवायला देत असेल का?
जेवण. जेवणाचं.
किंवा ज्या विद्यार्थ्याला आपण तिथं तू राहा, तुझ्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आम्ही घेतो, तुला पैसे देतो, शिष्यवृत्ती देतो म्हणून सांगून तिथं पाठवलं, त्या मुलाला जर आपण पैसेच दिले नाहीत तर तो वडापाव खाऊन जगतोय का 2 दिवसानंतर जेवतोय का कसा राहतोय तो, याचा कधीतरी विचार केला पाहिजे ना.
हम्म, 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 हम्म. बरोबर, बरोबर.
विचारच केला जात नाही.
तर ह्या या या गोष्टींचा विचार राबवणारी जी प्रशासकीय यंत्रणा आहे किंवा सरकारी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणेचा नाही, कारण जर निधीच नसेल त्यांच्याकडे अवेलेबल, इतर योजनांवर तो वळवला जर गेला असेल तर प्रशासकीय यंत्रणांची ती अडचण आहे.
केवळ आपण हा.
पण यावर राजकीय धोरणांनीच किंवा जी ज्यांच्याकडे ते मंत्रालय आहे किंवा ज्यांच्याकडे ते सरकार चालवण्याची सगळी ताकद आहे, अशाच काही मंडळींनी त्याचा विचार केला पाहिजे. आणि जेव्हा खाली झिरपत नाही असं लक्षात येता क्षणी उद्रेक व्हायला पाहिजे. दलित संघटनांनी किंवा विद्यार्थी संघटनांनी किंवा विद्यार्थ्यांनी अप्रोच व्हायला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, विद्यार्थीच आपल्या मनामध्ये दाबून ठेवतात आणि सांगत नाहीत कोणाला, नको इश्यू म्हणून. परंतु हा फार गंभीर प्रश्न आहे.
हम्म.
या गंभीर प्रश्नावरती आवाज उठवला गेला पाहिजे. बाकी योजनांची अशी अवस्था आहे का? बाकी इतर योजना ज्या सुरू आहेत त्या हळूहळू काय होतं, बऱ्याचशा योजना बंद.
नाही, बाकी योजनांबद्दल आपण जर म्हणत असाल तर बाकी योजनांमध्ये पण असाच थोड्याफार प्रमाणात अशीच अवस्था असते. पण त्या त्या ठिकाणी जर आवाज उठवला गेला असेल तर तो प्रश्न मार्गी लागू शकतो.
निधी न देणं याच्या पाठीमागे योजना बंद पाडण्याचा डाव किंवा षडयंत्र असला तर काही प्रकार नाही ना?
नाही, तसं तरी सध्या वाटत नाहीये. पण निधी दुसरीकडे वळवल्यामुळं त्यांच्याकडे पैसे नसतील आणि त्यामुळे ते खाली प्रशासकीय अधिकाऱ्यांना ते देणं अडचणीचं ठरत असेल, कारण पैसेच नसतील तर ते देतील कुठून? त्यामुळे राज्यकर्त्यांनीच खरं तर याच्यावरती विचार केला पाहिजे की आपण जर निधी ज्याच्यासाठी राखून ठेवला तो जर दुसरीकडे वळवला तर हे खाली अधिकारी जे काम करणारे आहेत ते त्यांच्या खात्यावर कसे पाठवतील पैसे, याचा विचार पण राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे.
एवढा सगळा एकदम निधी नाही उपलब्ध झाला तर योजना बंदच पडेल ना. एवढा मोठा निधी आणणार कुठून सरकार?
हो, निधी, बरोबर. निधी नाही मिळाला तर योजना बंदच करावी लागेल. अशीच योजना बऱ्याचशा, आता समजा आपण बार्टीचा विचार केला तर बार्टीकडनं पण अशाच बऱ्याचशा योजना राबवल्या जातात, पण त्या योजनांसाठी पण निधी नसला की मग त्या योजना बंद पडतात.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे बार्टीने एक मागे योजना काढली होती की ज्या मुलांना 10वी मध्ये 95% पेक्षा जास्त गुण आहेत त्या मुलांसाठी काही पैसे, काही रक्कम ते देणार होते प्रोत्साहनपर.
हम्म, हम्म,
त्याचं पुढं काहीच झालं नाही, म्हणजे ती योजना बंदच झाली, तिचं पुढं काहीच झालं नाही.
हम्म,
तशा पद्धतीनं ह्या योजना चांगल्या असल्या तरी सुद्धा जर निधीच नसेल तर ती योजना पुढे रन होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे की निधीच नसेल तर योजना बंद पडल्याशिवाय दुसरा पर्यायच राहत नाही. म्हणजे प्रशासनापुढेही आणि मग विद्यार्थ्यांनी खाली एकदा योजना बंद झाली की विद्यार्थ्यांची गळचेपी, सर्वसामान्यांची गळचेपी होणं स्वाभाविक आलं. हाही त्याकरता योजना सुरू करताना तुम्ही मगाशी म्हणाल ते अगदी बरोबर आहे. योजना सुरू करतानाच ते आपल्याला निधीची तरतूद करता येईल का, तेवढा निधी आहे का, मग ती जर तरतूद करता येत नसेल तर नवीन योजना सुरू करायच्या का? ज्या अनावश्यक योजना आहेत त्या खरं तर सरकारने सुरू करू नयेत. आणि ते विद्यार्थी जे भविष्याचं भविष्य आहे, शिक्षणावरती आज सर्वाधिक निधी खर्च केला जावा अशा सर्वंकष भावनेतून अतिशय सुस्पष्ट आणि अभ्यासपूर्ण अशी मांडणी धनाजीराव कांबळे यांनी या ठिकाणी केली. ABC news मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांचा हाच आग्रह आहे की ही योजना चांगली आहे, ही योजना जिवंत राहिली पाहिजे, बंद पडू नये, कार्यान्वित राहिली पाहिजे. लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे सरकारने याचा अत्यंत गांभीर्यानं विचार करायला हवा. सरकारमध्ये प्रशासनात बसलेल्या लोकांनी याचा विचार करायला हवा आणि ज्या वेळेला विविध संघटनांना, सामाजिक संघटनांना या गोष्टी कळतील त्यावेळेला त्यांनी त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं भलं पाहिजे, चिंतलं पाहिजे, कल्याण चिंतलं पाहिजे. धनाजीराव, आपण अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून ABC news नेटवर्कशी जोडले गेलात, दर्शकांशी संवाद साधला, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथं थांबूयात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.